नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की खूप अशा आध्यात्मिक प्रवाह आहे जे एका अशा अस्तित्वाबद्दल बोलतात जे आपल्या आत सामावलेले आहे, ज्याला प्राणशक्ती, आत्मा किंवा आत्मही म्हणतात. वैज्ञानिक आणि तत्वज्ञांनी नेहमीच या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. ह्याचबरोबर रहस्यविद्या आणि राशींच्या ज्ञानावर देखील अनेक वेळा प्रश्न उपस्थित झाले आहे, ज्याला नंतर सत्याच्या खूप जवळचे मानले गेले. त्यामुळे जर आपण हे मान्य केले की आत्म्याचे अस्तित्व आहे, तर ते मानव रूपात कसे प्रकट होते? मित्रांनो, या सर्व गोष्टी एकत्र करून एक प्रश्न उभा राहतो की मानव शरीरात आत्मा किंवा प्राणशक्ती कशी प्रवेश करते? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 18 पुराणांपैकी एक गरुड महापुराणात मिळते. गरुड पुराणामध्ये जन्ममरण, पाप पुण्य यासारख्या अनेक विषयांवर सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच गरुड पुराणामध्ये संबंधित कथा देखील आपल्याला वाचायला आणि ऐकायला मिळतात. तसेच हिंदू धर्मात जेव्हा कोणाचेही निधन होते तेव्हा गरुड पुराणाचे श्रवण केले जाते. दुसरीकडे गरुड पुराणात याचेही स्पष्टीकरण आहे की मृत्यूनंतर आत्मा किंवा जीव जेव्हा पुन्हा पृथ्वीवर जन्म घेणार असतो तेव्हा ती आत्मा आईच्या पोटात कशी प्रवेश करते, म्हणजेच आत्मा शरीरात कसा प्रवेश करतो. याच्याशी संबंधित संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरुड पुराणानुसार गर्भधारणेच्या वेळी मातापित्यांच्या भावनांनुसार त्यांच्या आजूबाजूला एक सूक्ष्म स्पंदन पातळीचे क्षेत्र तयार होते. हे क्षेत्र अशा आत्म्यांना आकर्षित करते ज्यांची पातळी त्यांच्याशी जुळणारी असते. ज्या आत्म्याचे स्पंदन त्या क्षेत्राशी जुळते तीच आत्मा त्या दिशेने आकर्षित होते. ही आकर्षित आत्मा आईच्या गर्भाभोवती फिरत राहते. अनुवांशिक प्रक्रिया सुरू होते, पण गर्भाजवळ राहिल्यामुळे ही आत्मा महत्त्वाची बनते आणि ती आपली शक्ती वापरायला सुरुवात करते. ही जीव पेशींच्या विभागनाच्या प्रक्रियेला गती देते. या काळात सर्वात महत्त्वाचा अवयव म्हणजे हृदय तयार होते आणि त्यानंतर इतर अवयवांची पोषण प्रक्रिया सुरू होते. योगविज्ञानानुसार फक्त शारीरिक शरीरच नाही तर आध्यात्मिक शरीराचाही विकास होतो आणि प्राणशक्ती म्हणजे आत्म्याच्या प्रवाहासाठी एक सुसंवाद प्रणाली निर्माण होते, जिथे तिला अनेक मार्ग मिळतात. ती ऊर्जा एका भंवराच्या स्वरूपात बदलते. अध्यात्मामध्ये यांना चक्र आणि बिंदू म्हणतात. बऱ्याच योग परंपरांमध्ये हे विशिष्ट चक्र महत्त्वाचे मानले जातात.
मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा या प्रकारे 6 चक्र तयार होतात. त्यानंतर डोक्याचा आकार नीटपणे बनतो. त्यानंतर जेव्हा ब्रह्मरंध्राचा सृजन होतो, जो डोक्याच्या टोकावर असतो, तेव्हा गर्भात विकासाच्या साधारणतः 3 महिन्यांनंतर हा भाग तयार होतो. आता तुमच्या मनात प्रश्न येत असेल की आत्मा शरीरात 3 महिन्यांपूर्वी का प्रवेश करत नाही? जर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा. मुख्यतः आध्यात्मिक प्रवासाला बिंदू किंवा चक्रांच्या माध्यमातून अंतःकरणाच्या विस्ताराच्या रूपात वर्णन केले जाते. वास्तविक आत्मा हृदयात वास करत असतो. हेच ते स्थान असते जिथून आत्मा हृदयाच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण शरीरातल्या चक्रांपर्यंत आणि इतर अनेक आयामांपर्यंत पोहोचतो, जे आपल्याला जाणवत नाही. या आध्यात्मिक प्रवासात अनेक सूक्ष्म टप्पे पार करावे लागतात. जेव्हा ही यात्रा सुरू होते त्याचा अर्थ असा होतो की आत्म्याची ऊर्जा वरच्या दिशेने वाहू लागली आहे. हीच ऊर्जा मग सर्व चक्रांमध्ये पोहोचते. जर तुमच्या घरी एखादं नवजात बाळ असेल तर तुम्ही पाहिलं असेल की त्याच्या डोक्याचा एक भाग पूर्णपणे बनलेला नसतो. कधी लक्ष दिलं आहे का? आपण लहान मुलांचं डोकं जपून ठेवतो, कारण डोक्याच्या त्या भागात हाड पूर्ण तयार झालेलं नसतं. तो भाग एक ठराविक वय येईपर्यंत तयार होत नाही. योगशास्त्रात या भागाला ब्रह्मरंध्र असं म्हणतात. रंध्र हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ एक मार्ग किंवा छोटं उघडं असतं, जसे की एक लहान छिद्र किंवा सुरंग. शरीरातला हा तो भाग आहे जिथून जीवन किंवा प्राणशक्ती शरीरात उतरते. जेव्हा आत्मा जन्म घेण्यासाठी येतो तेव्हा तो अजूनही निवड करत असतो की हे शरीर त्याला योग्य आहे की नाही. जीवन ही एक अशी प्रक्रिया आहे जी स्वतःचे पर्याय उघडे ठेवते. हे शरीर त्याला योग्य वाटलं नाही तर आत्मा ते त्याच मार्गाने सोडून देतो जिथून तो आला होता. जसे एक चांगला पाहुणा समोरच्या दरवाजाने घरात येतो आणि तसाच समोरूनच बाहेर जातो. जर तो मागच्या दरवाजाने पळून गेला तर याचा अर्थ तुमचे घर त्याच्यासाठी योग्य नव्हते. त्याचप्रमाणे जेव्हा एखादा व्यक्ती शरीर सोडतो आणि जर तो जाणून बुजून शरीराच्या कोणत्याही भागातून निघतो तर ते ठीक आहे.
पण जर तो ब्रह्मरंध्रातून शरीर सोडतो तर ते शरीर सोडण्याचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. जर तुम्ही वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित असाल तर तुम्ही हे निश्चितच समजू शकाल. अनेक वेळा आपण पाहिलं आहे की सर्व वैद्यकीय निकष पूर्ण असूनही एखादे बाळ मृत जन्मते. यामागचं एकमेव कारण हे असू शकतं की आतले जीवन अजूनही निर्णय घेत आहे की हे शरीर त्याच्या अस्तित्वासाठी योग्य आहे की नाही. ब्रह्मरंध्राच्या खालील भागाला पश्चकपाल क्षेत्र म्हणतात. अध्यात्मानुसार हे सहस्रार चक्र आणि बार बिंदू यांपैकी एक मानले जाते. ज्या क्षणी ब्रह्मरंध्र पूर्णतः सुरक्षित आणि विकसित होतो तेव्हा आत्मा त्याच बार बिंदूमधून शरीरात प्रवेश करतो. आपल्या अस्तित्वामागील रहस्यम उलगडण्याचा हा एक प्रयत्न होता. आत्मा, प्राणशक्ती, चक्रम आणि ब्रह्मरंध्र यांचा संबंध केवळ अध्यात्माशीच नाही तर आपल्या जीवनाशीही अत्यंत जवळचा आहे. जेव्हा आपण ह्या गोष्टी समजून घेतो तेव्हा आपले जीवन अधिक जागरूक, समजूतदार आणि अर्थपूर्ण बनतं. जगण्याच्या या प्रवासात आत्म्याचे शरीरात आगमन ही केवळ एक जैविक प्रक्रिया नसून ती एक दिव्य घडामोड आहे. म्हणूनच प्रत्येक गर्भधारणेला, प्रत्येक जन्माला आणि प्रत्येक श्वासाला एक पवित्रता आहे. चला तर मग आपल्या प्रत्येक कृतीत, विचारात आणि भावनेत अशाच दिव्यतेचं प्रतिबिंब उमटवूया. कारण कदाचित आपल्या माध्यमातूनच एखादी महान आत्मा या जगात पदार्पण करत असेल. आपले जीवन हे केवळ तुमचे नाही, ते संपूर्ण विश्वाच्या एका मोठ्या नियोजनाचा भाग आहे. तेव्हा ते सत्कार्याने, सद्भावनेने आणि श्रद्धेने जपूया. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्ण.